आला हो, जय विठ्ठल जय हरी विठ्ठल बोला हो.
पुंडलिकाच्या भक्तीनं वाकला, पुंडलिकाच्या भक्तीनं वाकला,
पुंडलिकाच्या भक्तीत रंगला, पुंडलिकाच्या भक्तीत रंगला.
युगे 28 विटेवरी ठाकला, युगे 28 विटेवरी ठाकला.
हा युगे 28 विटेवरी थांबला, युगे 28 विटेवरी थांबला.
संत येती आषाढी कार्तिकीला.
आषाढी एकादशीचा पंढरपुरातला सोहळा ज्याप्रमाणे वारकऱ्यांना पाहायला मिळतो, तसाच दिंडी सोहळा वैभववाडी तालुक्यात नाधवडे येथील विठ्ठल रखुमाई मंदिरात गेली 4 वर्ष सुरू करण्यात आलाय. वारकऱ्यांच्या दिंड्या आणि विठुनामाच्या गजरात आणि भजन कीर्तनात सारे भक्तगण न्हावून निघतात. संपूर्ण वातावरण भक्तिमय होतं. लहान मुलांपासून ते वयोवृद्धापर्यंत आणि महिला या दिंडी सोहळ्यात एकरूप झाल्याचं पाहायला मिळालं. गेल्या 4 वर्षापासून आषाढी एकादशी उत्सव समिती नाधवडे यांच्या वतीनं या आषाढी एकादशी उत्सवाचं आयोजन केलं जातं. त्यामुळे नाधवडे गावची ओळख तळ कोकणातील प्रति पंढरपूर म्हणून होऊ लागली आहे. याचं सर्व श्रेय नाधवडे ग्रामस्थांना जातं, कारण त्यांचं उत्तम नियोजन आणि येणाऱ्या प्रत्येक वारकरी असो किंवा सर्वसामान्य भक्तगण असो, त्या प्रत्येकाला सुरळीतपणे दर्शन आणि प्रसाद देण्यापर्यंत चोख व्यवस्था केली जाते. यावर्षी पालकमंत्री नितेश राणे यांनी या उत्सवाला भेट देऊन विठोबाचं दर्शन घेतलं आणि हा सोहळा पाहून आणि ग्रामस्थांचा एकोपा पाहून ते भारावून गेले. आपल्या जिल्ह्यात एवढा मोठा उत्सव होतो याचा आनंद आहे. यामध्ये सुद्धा आषाढी एकादशीचं भक्तिमय वातावरण पाहून मोठ्या प्रमाणात येणाऱ्या भक्तांना सोयी सुविधा मिळायला पाहिजेत. पालकमंत्री म्हणून आपण या सर्व जबाबदाऱ्या घेत आहोत असं त्यांनी आश्वासित केलं. हा उत्सव जरी एक दिवसाचा असला तरी त्याची तयारी अगोदर काही दिवस सुरू असते. असंख्य हात त्यासाठी झटत असतात आणि त्यामुळेच मोठा उत्साह पाहायला मिळतो. आषाढी एकादशीच्या दिंडी सोहळ्यासाठी नाधवडे गावातील, मुंबईतील ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात येतात. तसंच गावातल्या माहेरवाशिणी विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी येतात. तसंच वैभववाडीसह सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील वारकरी दिंड्या सहभागी होतात. मंदिरात सकाळी 6 वाजता पूजा स्नान करून आषाढी एकादशीच्या उत्सवाला प्रारंभ होतो. 10:30 वाजता दिंड्या चवाटी माता मंदिरात जमा होतात. तिथं भजन करून दिंड्या रिंगण सोहळा पार पडला आणि सर्व दिंड्या आणि भाविक नाचत अभंग गजर हरिनामाचा विठ्ठल जयघोष करत पुन्हा विठ्ठल मंदिराकडे मार्गस्थ झाल्या. प्रत्येक दिंडीत वेगळेपण असतं. एकूणच नाधवडे गाव विठ्ठल नामात न्हावून निघतं. सर्वत्र भक्तिमय वातावरण पाहायला मिळतं. दुपारनंतर स्थानिक वारकरी भजन, हरिपाठ आणि कीर्तन यामुळे येणाऱ्या प्रत्येकाला पंढरपुरात गेल्याचा भास होतो. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.